निवडणूक प्रचारासाठी काल अंतिम रविवार होता. शेवटच्या रविवारी विविध पक्षातील नेत्यांकडून आक्रमक भाषण केली जात होते. विरोधकांवर टीकास्त्र डागलं जाते. गेल्या अडीच वर्षात बदललेल्या समीकरणांचा आढावा घेतला जातोय. त्यावरून मतदारांना आवाहन केलं जातंय. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवारांनी पक्ष सोडून गेलेल्यांना इशाराच दिलाय. सर्वांचा नाद करायचा पण, असं म्हणत शरद पवारांनी आज टेंभुर्णी येथील सभा गाजवली. दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली होती. त्यांचे चाळीस आमदार त्यांना सोडून गेले. परिणामी पक्षात दोन गट पडले. पण शरद पवारांसाठी हा अनुभव नवा नव्हता. एकोणीसशे ऐंशी साली त्यांना अशाच अनुभवाचा सामना करावा लागला होता. त्यावेळी त्यांनी त्यांना सोडून गेलेल्या आमदारांचा कसा पराभव केला याचा उदाहरण देत आत्ताच्या बंडखोर आमदारांना इशारा दिलाय. शरद पवार म्हणाले, एकोणीसशे ऐंशी सालात निवडणूक झाली. त्या निवडणुकीत माझ्या आणि सहयोगी पक्षाच्या वतीने एकंदरीत अठ्ठावन्न लोक निवडून आले. मी अठ्ठावन्न लोकांचा नेता झालो, विरोधी पक्षनेता झालो. एकदा मी चार दिवसांकरता परदेशी गेलो आणि परत आलो तर तत्कालीन मुख्यमंत्री अंतुले यांनी काहीतरी चमत्कार केला होता. निवडून आलेल्या अठ्ठावन्न आमदारांपैकी बावन्न आमदारांना ते घेऊन गेले. त्यामुळे सहा लोकांचा नेता राहिलो आणि विरोधी पक्षनेतेपद गेले. आता काय करणार अशी चर्चा होती. काही केलं नाही. दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलो, तीन वर्षे अहोरात्र प्रयत्न केले. निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या विरोधात नव्या पिढीचे उमेदवार उभे केले आणि मला अभिमान वाटतो महाराष्ट्राच्या जनतेचा की ते बावन्न लोक निवडणुकीत पडले, असा अनुभव शरद पवारांनी शेअर केला. तसेच शरद पवार पुढे म्हणाले, एकदा रस्ता चुकला की त्याला जागा दाखवलीच पाहिजे. त्यांची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधंसुधं पाडायचं नाही तर जोरात पाडायचं. पूर्ण महाराष्ट्रात संदेश गेला पाहिजे की सगळ्यांचा नाद करायचा, असं म्हणता समोर बसलेल्या समर्थकांमधून आवाज आला की नाद करायचा पण शरद पवारांचा नाही. शरद पवार गट व अजित पवार गट दोन्ही गटांनी जोरदार ताकद लावली आहे. महाराष्ट्रात खूप सारे जागा अशा आहेत जे दोन्ही पक्षाचे उमेदवार आमने सामने येणार आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पक्षाचे उमेदवार जास्त निवडून यावेत? तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.